चार वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या गुरूनानक चौकातील जिल्हा रूग्णालयाचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी फेब्रुवारी अखेर रुग्णालयाचे लोकार्पण होणार असून त्याच्या तयारीला वेग आलाय. नियमित व बाह्य यंत्रणेद्वारे जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी पदांची भरती होणार असून त्याची प्रक्रियाही युद्धपातळीवर सुरू आहे. पंधरा दिवसात फर्निचरचे काम संपवण्याचे नियोजन असून सुरुवातीला जिल्हा रुग्णालयातील ओपीडी सुरू केली जाणार आहे. जिल्हा रुग्णालय एकूण दोनशे खाटांचे असून त्यात शंभर खाटा बेड्स महिला व बाल रुग्णालयांसाठी तर शंभर खाटा सर्वोपचार रुग्णांसाठी असणार आहेत. दोन्ही इमारती स्वतंत्र असून इमारतींचे बांधकाम पूर्ण झाले आहे. आता फर्निचरची कामे शिल्लक असून राज्य स्तरावरून त्याची ऑर्डर झाल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाकडून देण्यात आली. स्त्री रुग्णालयात एकूण सत्त्याण्णव पदे भरली जात असून त्यात बेचाळीस पदे नियमित व पंचावन्न पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. दुसरीकडे जिल्हा रुग्णालय व त्या अंतर्गत येणाऱ्या विविध विभागांसाठी नियमित ब्याण्णव तर बाह्य यंत्रणेद्वारे पंच्याण्णव पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. बावीस जून दोन हजार बावीसच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या निर्णयानुसार ही पदभरती सुरू आहे. रुग्णालय सुरू झाल्यानंतर सध्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयावरील रुग्णांचा भार भार कमी होण्यास मोठी मदत मिळणार आहे.